अवकाळी पावसाने दुबार भातशेतीचे झालेले नुकसान आणि नंतर मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसामुळे खरीप हंगामातील शेती करणं कठीण झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, तसेच आगरी आणि ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना 11वी प्रवेशासाठी आवश्यक असलेले नॉन क्रिमिलियर दाखले जलद गतीने मिळावेत, यासाठी कर्जत तालुका आगरी समाज संघटना यांच्या वतीने शासनाला आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. कर्जत तालुका आगरी समाज संघटना यांच्या वतीने तालुक्यात पावसामुळे झालेल्या शेतकरी संकटात आलेला आहे, त्यांना शासनाच्या माध्यमातून मदत मिळावी यासाठी कर्जत तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी संघटनेचे नेते वसंत कोळंबे, संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे, उपाध्यक्ष भगवान धुळे, शिवाजी कराळे, खजिनदार भूषण पेमारे, हिशोब तपासनीस सूर्यकांत चंचे तसेच अन्य पदाधिकारी मनोहर हजारे, अरुण ऐनकर, किशोर घारे, संचालक ॲडव्होकेट श्रीकृष्ण डुकरे आणि दिलीप शेळके, महेश भगत, भरत कांबरी आदी उपस्थित होते.
तालुक्यामध्ये 5 मे रोजी अवकाळी पाऊस पडला आणि आपल्या तालुक्यातील 42 अशी गाव आहेत की त्या ठिकाणी 20,000 हेक्टरमध्ये उन्हाळी भातशेती होते. आणि आज परिस्थिती अशी झाली, अवकाळी पावसामुळे की भात शेतामध्ये उभी राहिली आणि 50% शेती ही भात न कापता त्यांना घरी वैरण न आणता शेतामध्ये उभी आहेत. आजही तीच परिस्थिती आहे. त्यामध्ये दुसरा प्रश्न आला की खरीपची सुरुवात करायची शेतकऱ्यांना. खरीपची सुरुवात साधारण 7 जूनच्या आसपास आपण भाताची पेरणी करतो, परंतु पाऊस असा प्रचंड सुरू आहे की भाताची पेरणी केल्यानंतर शेतामध्ये पाणी साचलं आणि ते पावसाचं प्रमाण कायम राहिल्यामुळे शेतामधून भात उगवलंच नाही. ह्या प्रश्नामुळे आणि शेतकऱ्यांनी पुन्हा एक दुबार शेती दुबार भाताची पेरणी केली, परंतु ते पेरणी सुद्धा तशीच वाया गेली आहे. आज या परिस्थितीमध्ये तालुक्याचा शेतकरी हा पूर्णपणे संकटात आहे. पण आज तालुक्यामध्ये 10,000 हेक्टरमध्ये खरीपाची शेती होते, परंतु आज परिस्थिती अशी आहे की जेमतेम 2,000 हेक्टरमध्ये भाताची शेती होऊ शकेल. त्यामुळे आमची समाजातर्फे विनंती आम्ही तहसीलदार साहेबांना केली की तुम्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पंचनामा तात्काळ करावा, त्याची नुकसान भरपाई तात्काळ मिळावी आणि जेणेकरून शेतकरी जो अडचणीत आला त्याला संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. यासाठी आगरी समाजाने पुढाकार घेऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. या निवेदनाच्या वेळी तहसीलदार साहेबांनी मान्य केले की आपण अबकडमध्ये पंचनामा केले आणि शासनाला पाठवले, परंतु आम्ही अशी मागणी केली की शासनाला नुसते पंचनामा पाठवून फायदा नाही, तर आपल्याला मदत मिळाली पाहिजे. मदत मिळण्यासाठी तहसीलदार साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलण्याचं आश्वासन दिले आणि आम्हाला त्याचा काय निर्णय आहे तो कळवणार आहे. त्यामुळे समाजाच्या वतीने आम्ही एक आगरी समाजासाठी नाही तर अख्ख्या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे निवेदन दिले आणि याचा पॉझिटिव्ह परिणाम प्रशासनाकडून दिसून येत आहे. त्याबद्दल आम्ही प्रशासनाचे देखील आभार मानतो.
आज कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने मान्य तहसीलदार साहेब यांना कर्जत तालुक्यामध्ये जे ओबीसी प्रवर्गामध्ये विद्यार्थी येतात त्यांना ऍडमिशनसाठी 11वीच्या नॉन क्रिमिलेयर, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला याची आवश्यकता असते आणि या प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु काही विद्यार्थ्यांचे वडील शिक्षण कमी असल्याने किंवा त्यांना काय त्याच्याबद्दल माहिती नसल्याने त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट वगैरे मिळालेलं नाही. त्यामुळे हे विद्यार्थी 7 जुलैला जे ऍडमिशन लास्ट डेट आहे त्याच्यापासून वंचित होण्याची शक्यता आहे. या गोष्टी समाज संघटनेकडे आल्याने समाज संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणी, त्या पद्धतीने ज्येष्ठ सदस्य यांनी आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं का या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना त्वरित आपल्या स्तरावरून सेतूला मार्गदर्शन करून नॉन क्रिमिलेयर, उत्पन्नाचा दाखला हे देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे हे जे विद्यार्थी आहेत ते या वर्षी 25-26 या सालासाठी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला मान्य केलं, त्या ठिकाणी सेतूच्या अधिकाऱ्यांना बोलून त्वरित हे दाखले देण्याबाबत कार्यवाही करावी अशा पद्धतीच्या सूचना तहसीलदार साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं कर्जत तालुक्याच्या संघटनेचे लोक साहेबांच्या या खुलाशावर समाधानी आहेत आणि याचा आढावा 7 तारखेला निश्चितपणे साहेब देतील असं मला वाटतं. धन्यवाद.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.